बारामतीच्या विकासावर प्रश्नचिन्ह स्प्रिंग व्हिलेज रहिवाशांचा संताप बारामती शहरात विकास कामांना मोठ्या प्रमाणावर गती मिळत असताना काही भाग मात्र विकासापासून वंचित राहिला आहे तांदुळवाडी परिसरातील पानसरे इन्फोटेक स्प्रिंग व्हिलेज या सोसायटीतील नागरिकांनी याविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे स्प्रिंग व्हिलेजमध्ये तब्बल अडीचशे ते तीनशे फ्लॅट असून येथे राहणाऱ्या नागरिकांना चा आरोप आहे की बारामतीचा विकास फक्त कागदावर दिसतो प्रत्यक्षात त्यांच्या परिसरात काहीच होत नाही बारामतीच्या रिंग रोडचं काम जोरात सुरू असलं तरी तांदूळवाडी वेस्ट रोड परिसरातील विकास कामे मात्र थांबली आहेत नागरिकांनी अनेक वेळा लेखी अर्ज तसेच व्हिडिओद्वारेही नगर परिषद मुख्य मुख्याधिकाऱ्यांचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला मात्र त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही त्यामुळे बारामतीचा विकास आमच्या भागापर्यंत कधी पोहोचणार असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला यामुळे बारामतीच्या समतोल विकासावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून संबंधित प्रशासनानं तातडीनं लक्ष घालण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे लोणकर स्प्रिंग विलेज सोसायटी मध्ये राहते सर इथे एक दीड महिन्यापासून सगळं ड्रेनेज चोखूप झालेलं आहे वर्षभरात वारंवार वारंवार होत आहे जसं रस्त्याचं चा काम चालू झालं तसं आम्ही वारंवार खर्च करतोय पण त्याचा काहीच उपयोग होत नाही ड्रेनेजची मेन लाईन कुठे तेच सापडत नाहीये रस्ता वर झालेला आहे आणि ड्रेनेज लाईन खाली गेलेली त्याच्यामुळे आम्ही फक्त नगरपालिकेला वारंवार अर्ज केले की के आम्हाला येऊन ड्रेनेज लाईन तरी दाखवा किंवा काम तरी करून द्या पण काम करून देत नाही तर आज अक्षय बघ सगळं आळ्या किडे हे झाले तिथे एकशे सव्वीस फ्लॅट आहेत जवळजवळ एकशे सव्वीस फ्लॅटमध्ये दोन दोन लहान मुलं पकडले तरी बघा आज रोगराई पसरायची वेळ आली एक महिना होऊन गेला आम्ही अशा वातावरणात राहतोय त्याच्यानंतर म्हणतात की बारामतीचा विकास झाला विकास झाला पण विकास तिकडे झाला असेल दोन तीन किलोमीटरच्या पलीकडे आम्हाला तर काही विकास दिसत नाही साधी आम्हाला दोन किलोमीटरचा हा रस्ता इथं एक सुद्धा रस्त्यावरची लाईट सुद्धा नाही नगरपालिकेत गेले की उडवा उडवीचे उत्तरं दिले जातात दुसरं काहीच नाही नुसते रोज ह्याल पटे घालतायत आमचे इथले पुरुष येत आहेत है जात आहेत आज होईल उद्या होईल परवा येईल तेरवा येईल सगळे व्हिडिओ काढून सी येऊन पर्यंत दिलेत पण त्याचा काही सुद्धा उपयोग झालेला नाही त्रास होते सांग माझी नगरपालिकेला एवढीच विनंती की आमच्या इथं स्वच्छता करून द्यावी त्यांनी आणि जे काही कर्मचारी येतील त्यांनी ते व्यवस्थित काम करावं त्यांना सांगायला गेलं तर त्यांनी उलट उत्तरं करू नयेत आम्हाला बारा बारामतीमध्ये स्वच्छतेमध्ये मध्ये एक नंबर आहे पण आमच्या स्प्रिंग विलेजमध्ये मध्ये इतकी घाण आहे की सगळी पोरं आजारी पडायला लागले इकडं आमचं कुणीकडे लक्ष कुणीच लक्ष देईना बा नगरपालिकेने इकडे लक्ष द्यावं आमची स्वच्छता करून घ्यावी संदास वगैरे हो सगळे किती घाण आहे तुमलेत सगळे गटार तुमलीत पोरांना खेळायला जागा नाहीये कसं वागायचं इथं कसं राहायचं रोगराई रोगरा ह्याच्यामुळे पसराय आहे डेंग्यूचे okay. डास लाग पसराय लागले सगळीकडे डेंग्यूचे डास पसराय लागले तरी ह्यांना काळजी नाहीये नुसतं येऊन बघून जातात करू करू म्हणून बघतात आणि करत नाही काही नाही तरी त्यांनी लक्ष द्यावं आमच्याकडं मी अंग दत्तात्रय शिंदे बोलतो आहे स्प्रिंग विलेजमधून माझा फ्लॅट नंबर तीनशे तीन आहे तीन मी तीस तीनशे तीन फ्लॅटमध्ये राहतो तिसऱ्या मजल्यावर आज कंप्लेट दीड महिना झालं वारंवार नगरप्रिकेला सांगून पण स्वच्छता करत नाहीत मला सांगतो आम्ही पेपरला वाचतो टी व्हीला बातमी बघतो आपल्या बारामतीमध्ये स्वच्छ बारामती बारामतीचा बारा नंबर एक आलेला आहे मग आम्ही बारामतीत राहतो हो का नाही हा मला पहिला प्रश्न पडतो तुम्हाला सांगतो दुसरीकडे स्वच्छता आमच्याकडे सगळी गुगांत मला सांगतो आमच्या माता इथं वावरतात लहान लहान मुलं असतात डेंगूची साथ पसरली मला सांगतो आज म्हणजे जीवताला धक्का जर झाला त्याला जबाबदार कोण आणि कोणाला पकडायचं आम्ही बारामध्ये नगरपालिका आणि सीओ आणि हे प्रशासन यांना पूर्णपणे आम्ही जबाबदार धरू तुम्हाला सांगतो बरं प्रयत्न करायचं किती करायचे आम्ही आमचे बलिम जाधव असतील लोणकर सर असतील अक्षय शेटे असेल मी असेल आणखी माझे काय सहकार्य असतील वारंवार नगरपालिकेत जाऊन पण हे लोक आम्हाला रिस्पॉन्स देत नाहीत मला सांगतो आलेक लावली जेव्हा काम करायचं जायचं आमच्या माता बघिणीला तुम्हाला लोटफट उत्तरं द्यायची ही कुठली पद्धत आहे कामाची आता महाराष्ट्र भारामध्ये झेंडा फिरतात स्वच्छ भारा स्वच्छ भारामध्ये आम्ही आम्ही काय केलं नेमके आमच्या लोकांनी काय केलं माझ्या माणसांनी काय केले मला सांगतो की लहान लहान मुलाला डेंगू झाला काय झाला लोक घराच्या हप्त्यानी शिक्षणाच्या खर्चाने जाम झालेत सगळे सर्व इथं लोक राहतात मला सांगतो हप्ते भरायचे का शिक्षणाचा खर्च भरायचा का दवाखान्याचा खर्च भरायचा आम्ही करायचं काय मला सांगतो ओके सबस्क्राईब मिस एन अपडेट